सर्वांना नमस्कार, स्वागत आहे शब्द साधे आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लग्नानंतरचे ते गोड दिवस या अगोदरचे 42 एपिसोड आपल्या शब्द साधे या चॅनलवर अपलोड केले आहेत, कृपया ते जाऊन नक्की बघावे. भाग 43. तिला त्याच्याशी काही बोलायचं नव्हतं. ती रागाने त्याच्या विरुद्ध दिशेला तोंड करून उभी राहिली. प्रियांश आपले दोन्ही हात जोडून तिच्या चेहऱ्याकडे तोंड करून उभा राहिला आणि म्हणाला, मला माफ कर. कशाबद्दल माफी देऊ मी तुम्हाला? प्रिया म्हणाली. खरंच माझं चुकलं, मी असं नव्हतं वागायला पाहिजे. प्लीज मला माफ कर, यावेळेस मला माफ कर, मी पुन्हा असं कधीच नाही वागणार. तो तिचा चेहरा आपल्या हातामध्ये घेत म्हणाला. तिने रागाने त्याची दोन्ही हात बाजूला काढली आणि त्याच्या बाजूला होत म्हणाली, मला काहीच ऐकायचं नाही आहे. मला उद्या सकाळी माझ्या बाबांच्या घरी कायमचं जायचं आहे. प्लीज प्रिया, तू तर मला समजून घेण्याचा प्रयत्न कर. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय. तो तिला असं म्हणत मिठीत घेण्याचा प्रयत्न करू लागला. ती त्याच्या मिठीतून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत म्हणाली, खूप चांगलं नाटक करता येते तुला, पण मी तुला चांगलं ओळखलं आहे. कसलं प्रेम आणि कसला निवांत. तुला घरातील सर्व लोक मला सोडून महत्त्वाची वाटतात. माझं स्थान तुझ्या जीवनामध्ये शून्य आहे. नाही प्रिया, तुझा गैरसमज झाला आहे, असं नाही. कसं समजावून सांगू तुला? प्रियांश म्हणाला. कसला गैरसमज आणि कसलं काय? मी तुम्हाला जर सांगत आहे, मला तुमच्याशी संसार करणं जमणार नाही. तुमचं आणि माझं एकमेकांवर प्रेम असू द्या किंवा नसू द्या, त्याला काहीच अर्थ नाही. गेल्या 15 दिवसामध्ये मी तुमच्याबरोबर राहून हेच शिकले आहे, समजले आहे. तुम्ही स्वार्थी आहात. तुम्ही फक्त तुम्हाला काय हवं आहे तेच बघत आहात. मला काय पाहिजे त्याचं तुम्हाला काहीच घेणं देणं नाही. बोलता बोलता प्रिया रडू लागली. तू रडू नको, मी तुला असं रडताना नाही बघू शकत, प्रियांश म्हणाला. माझे रडण्याचे कारणसुद्धा तुम्हीच आहात आणि आत्तापर्यंत मला आयुष्यामध्ये कधीच कोणत्याच गोष्टीची वाट एवढी बघावी लागली नाही जेवढी तुमची बघावी लागली आहे. कशाला बघू मी तुमची वाट? त्यापेक्षा नको हा संसारच नको. मी काय काय स्वप्न पाहिली होती आणि तुम्ही कसे निघालात? ती आपले डोळे पुसत म्हणाली. मी तुझे सर्व स्वप्न पूर्ण करेल, तो तिचा हात हातात घेत म्हणाला. जो नवरा आपल्या बायकोला अगदी 15 दिवसापूर्वी लग्न झालेला तिचा एक स्पर्श करण्यासाठी इतका वेळ लावतो, तो व्यक्ती काय बायकोचे स्वप्न पूर्ण करणार? तुम्हाला निवांत पाहिजे होता, मिळाला होता. तो निवांत क्षण सोडून तुम्ही मित्रांसोबत अख्खे 3 तास काही कारण नसताना बसले होते. त्या मित्रांमध्ये ज्या मित्रांना तुम्ही अगदी लहानपणापासून ओळखता त्यांच्याजवळ गेले नसते तरी त्यांनी समजून घेतले असते. परंतु मी तुमच्याशी लग्न होऊन फक्त 15 दिवस झालेले आहे. तुम्ही मोबाईलवर मला बोलले होते, मी आलो की मी फक्त तुझा आणि तुझा आणि तुझाच राहणार. पण इथे मात्र सगळे विरुद्ध होत आहे. मला तुमच्यावर भरोसा राहिलेला नाही. प्रिया त्याला दूर ढकलत म्हणाली. प्रिया, माझ्या जीवनात फक्त तूच महत्त्वाचे आहे. मी कसं सांगू तुला? माझं मी चुकलं, नव्हते जायला पाहिजे माझ्या मित्रांकडे. कसं समजलं नाही मला तेव्हा? तो मोह त्यावेळेस मला का आवरता आला नाही? तो तिला सांगू लागला. म्हणजे तुम्हाला मैत्रीचा मोह माझ्या मोहापेक्षा जास्त आहे. कळलं मला तुमचं प्रेम, कळाले. करा आता मित्रांबरोबर प्रेम. तुम्हाला बायको कधीच मिळणार नाही. प्रिया फार चिडली होती. तिने आपले डोळे पुसले आणि खाली जाण्यासाठी निघाली. प्रियांशने प्रियाचा हात धरला आणि म्हणाला, मी असे नाही जाऊ देणार तुला. तिने आपला हात त्याच्या हातातून सोडून घेतला आणि म्हणाली, कशाला उगाच नाटक करत आहात तुम्ही? मला समजलं ना, जे आहे ते सत्य स्वीकारा. तो अजून काही उत्तर देणार त्याच्या आधी तीच पुन्हा बोलायला लागली. काय काय स्वप्न होती माझी, फक्त शनिवारची रात्र आणि रविवारची रात्र माझ्याबरोबर, फक्त माझ्याबरोबर राहायचं होतं. एवढं प्रेम की त्या प्रेमामध्ये मी माझ्या माहेरच्या लोकांना विसरून जायला पाहिजे होतं. त्याच्या आठवणीसुद्धा मला यायला नको पाहिजे. एवढं प्रेम तुम्ही मला द्यायला पाहिजे होतं. पण नाही, तुम्ही तसं केलं नाही. तुम्ही आधीसुद्धा नोकरीच्या जागी निघून गेले. निघून जाताना साधे मला सांगितले सुद्धा नाही, माझी परवानगीसुद्धा नाही घेतली. तरी तुम्हाला माफ केलं. आतासुद्धा सकाळी 2-3 वेळेस अशा काही घटना घडल्या की त्या घटनांमुळे तुम्ही माझ्याजवळ येऊ शकले नाही. आणि आता विचार केला, आता रात्री फक्त तुम्ही आणि मी निवांत होता, एकांत होता. पण तेव्हासुद्धा तुम्ही. प्रिया ओक्साबोक्सी रडू लागली. प्लीज तू रडू नको ना. तुला बोलायचं तेवढं बोलून घे. तुला हवं तर तू मार मला, पण तू रडू नको. त्याचा आवाजसुद्धा रडवेला झाला होता. त्यांनी तिचे दोन्ही हात आपल्या हातात धरले आणि तिच्या हाताने स्वतःलाच आपल्या गालावर मारू लागला. तिने आपला हात रोखून घेतले. प्रिया, मला मार, पण असं माझं राग नको करू. मला सोडून नको जाऊ ग तू. कसं सांगू तुला मी तुझ्यावर किती प्रेम करतो. प्रियांश वारंवार तिचा हात धरून तिच्या विनवण्या करू लागला. प्रियाला फार रडू येत होते. प्रियांश हतबल झालेला होता. आपली चूक त्याच्या लक्षात आली होती, पण आता ही चूक कशी दुरुस्त करायची हे काही त्याला समजत नव्हते आणि प्रिया ऐकायला तयार नव्हती. मी मान्य करतो, माझं चुकलं. मी तुझ्याशी इतके दिवस जे काही बोललो ते करण्यामध्ये मी कमी पडलो. हो, मी स्वार्थी आहे, पण तू तुझ्या प्रेमानं बदलव मला.
मी हळूहळू दुरुस्त होऊ शकतो. तो वेळोवेळी फक्त एक चांगल्या शिक्षकासारखा मला मार्गदर्शन कर. प्रियाने त्याच्याकडे बघितले आणि म्हणाली, मला तुझी एक चांगली मैत्रीण व्हायचं होतं, शिक्षक वगैरे नव्हतं व्हायचं. हो चालेल ना, तू एक चांगली मैत्रीण हो. तुला समजून कसं सांगू, तुला माझे मित्र फोनवर मला नको नको ते म्हणत होते, बायकोचं गुलाम, बायकोचा बैल, आणि म्हणूनच मला राग आला आणि मी त्यांना जाब विचारण्यासाठी गेलो. तिथे आमचे भांडण झाले. तू हवं तर फोन करून विचार. आणि त्या भांडणामध्ये तुझा फोनचा आवाज आला नाही मला. तू कोणालाही फोन करून विचार, तुला सत्यता कळेल. तो प्रियाला स्पष्टीकरण देऊ लागला. उद्या मी माहेरी गेल्यानंतर जे तुमचे मित्र तुम्हाला बायकोचा बैल म्हणत होते त्यांना जाऊन सांगा, बायको माहेरी गेली, आता बायकोच नाही तर तिचा बैल तुम्ही कसं होणार आहे. आता माझ्यामुळे तुमच्या जीवनामध्ये भांडण होणार नाही, तुमची आई तुम्हाला रागवणार नाही, तुम्ही वेळेवर झोपाल, वेळेवर उठाल. माझ्यामुळे तुम्हाला जो त्रास झाला त्याचा मोबदला मी देऊ शकत नाही, पण तुमच्यामुळे मला जो त्रास झाला त्यामुळे मला आयुष्यात एक मोठी शिकवण मिळाली. फक्त चेहऱ्याला पाहून प्रेम करू नका, स्वभाव खूप महत्त्वाचा असतो. यावेळेस प्रियाचे अश्रू आपोआपच कमी झालेले होते. म्हणजे तू मला माफ करणार नाहीस? प्रियांश म्हणाला. तू माफ करायला आपल्या दोघांमध्ये काही नातं तर असले पाहिजे. काय नातं आहे आपल्यात सांगा. प्रिया ओरडून म्हणाली. काय नातं आहे म्हणजे काय? तू माझी बायको आहेस, अर्धांगिनी. तो तिचा डावा हात ओढत म्हणाला. तुम्ही लांबूनच बोला माझ्याशी, मला स्पर्श करायचा काहीच अधिकार नाही तुम्हाला. प्रिया आपला हात सोडून घेत म्हणाली. असं कोण म्हणतं मला अधिकार नसता तर कोणाला अधिकार असणार? मी नवरा आहे तुझा, तुला स्पर्शच काय, मी काहीही करू शकतो तुझ्याबरोबर. प्रियांश यावेळेस बोलत असताना जरी तिला जोरात ओढून आपल्या मिठीत घेतलं. प्रियांश सोडा मला, प्रिया ओरडली. त्याने आपली मिठी अजून जोरात गच्च भरली आणि म्हणाला, नाही सोडत, काय करशील? हा काय रागीटपणा लावला आहे तुम्ही? सोडा मला, मी पुन्हा सांगते तुम्हाला, सोडा मला. ती स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करू लागली. मी इथे तुला सोडायला नाही आलो आहे, सांगतो तुला मी कोण आहे. मला तुला स्पर्श करण्याचे सुद्धा अधिकार नाही असं म्हणतेस? असं म्हणून तो तिच्या गालाला गाल घासू लागला. प्रिया तेवढाच प्रतिकार करू लागली. शेवटी प्रियाला वाटलं आपण याच्याशी जास्त प्रतिकार नाही करू शकत. तिला रडू आलं, तिच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. तू पुन्हा रडायला लागली? त्याने आपली मिठी सैल केली, तिला सोडून दिलं. रडणार नाही तर काय करणार? बायको प्रेमाने विचारले.
प्रियाने विचारले. प्रियांश फक्त तिच्याकडे पाहत राहिला. एवढी मोठी चूक करायची, तिला शांतही करायचं नाही, तर माफी मागायची नाही, तिला समजून घ्यायचं नाही आणि अजून तिच्यावर बळजबरी करायची. छान आहे, चांगले शिक्षक आहात तुम्ही. छान शिकवत असाल तुम्ही शाळेमध्ये विद्यार्थ्यांना. हे असं प्रिया त्याला ओरडून म्हणाली. प्रिया, तू मला संताप देत आहेस. मला चीड येत होती. स्पर्श करण्याचा अधिकार नाही म्हणाली. मी तुझा नवरा आहे. मी हे नाही करणार तर मग काय करणार? तुला मिळवण्यासाठी मी काही करू शकतो, मग हे सुद्धा वागू शकतो, हेच तुला दाखवून द्यायचं होतं. तो यावेळेस नरमाईनं बोलत म्हणाला. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.